महानगरपालिका क्षेत्रात खड्ड्यांची मालिका सुरूच. माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या बंगल्यासमोरच पडला मोठा खड्डा. लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांची बांधकाम विभाग अधिकाऱ्यांच्या व ठेकेदारांच्या चौकशीची मागणी. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अजब कारभाराचा नमुना आज पुन्हा पाहावयास मिळाला. सांगली महानगरपालिका क्षेत्रामध्ये रस्त्यावर भले मोठे खड्डे पडण्याची मालिका सुरू झाली असून आजही गारपीट रोडवर माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या बंगल्यासमोरच रस्त्याच्या मधोमध भला मोठा खड्डा पडलाय. याआधीही शंभर फुटी रस्त्यावर डीमार्टच्या समोर नुकत्याच केलेल्या नव्या रस्त्याला भगदाड पडले होते. त्यानंतर त्याच रस्त्यावर दिगंबर मेडिकलच्या समोर रस्त्याच्या मधोमध खड्डा पडला होता. त्यानंतर तिसरा खड्डा हा अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये पडला आणि त्यानंतर हा चौथा खड्डा या ठिकाणी गारपीट रोडवर पडलेला आहे. हे खड्डे पडण्याला महानगरपालिकेचा बांधकाम विभाग, ड्रेनेज विभाग तसेच संबंधित ठेकेदारच जबाबदार आहे, असा आरोप लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केलाय. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी या महापालिका क्षेत्रातील सर्वच रस्त्यांचे नव्याने करण्यात आलेल्या रस्त्यांचे ऑडिट करावे, संबंधित रस्त्याला वापरण्यात आलेले मटेरियल कोणत्या क्वालिटीचे वापरले याचीही तपासणी लवकरात लवकर करावी आणि संबंधित ठेकेदार आणि बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांची चौकशी लावून त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी, अशी ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावे अशी मागणी मनोज भिसे यांनी केली आहे.
आज मी आलोय डॉक्टर पी आर पाटील, आज मी आलोय डॉक्टर अविनाश पाटील यांच्या गारपीट रोडच्या परिसरामध्ये आलोय की सा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये खड्ड्यांची मालिका सुरू राहिलेली आहे. आज हा चौथा खड्डा पडला. पहिला खड्डा डीमार्टपाशी पडला, दुसरा खड्डा पडला शंभरी फूट रोड आणि तिसरा पडा खड्डा पडला अहिल्यादेवी होळकर चौक संजय नगर चौकात. आज चौथा खड्डा पडला आहे की किती मोठा खड्डा पडला आहे गारपीट रोडला बघा की महापालिकेचा किती निष्काळ कारभार आहे, की किती पोकळ आत होतं इथं बाजूला लक्षात येते, किती पोकळ पद्धतीने केलं होतं इथं काम. आणि याला जबाबदार महानगरपालिका बांधकाम विभाग आहे, ड्रेनेज विभाग आहे, पाणी पुरवठा विभाग आहे. किती निष्काळजीपणा नागरिकांची खेळखंडोबा चालू आहे महानगरपालिकेचा. यांना नागरिकांना काही देणं घेणं नाही. हा खड्डा बघितल्यावर की किती धोकादायक खड्डा आहे. तर माझी अशी लोकहितमची मागणी आहे की महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांनी जेवढे खड्डे पडल्यात, जेवढे रस्ते केल्यात, त्या रस्त्यांची सखोल चौकशी तातडीनं करावी, याचा ऑडिट रिपोर्ट केला पाहिजे. हा खड्डा बघा किती जीवघेणा आहे. आज सकाळीचा खड्डा पडला की नागरिकांच्या जीवाशी खेळखंडोबा चालू आहे. याचा खेळखंडोबा जबाबदार कोण आहे? महानगरपालिका बांधकाम विभाग. या सगळ्या अधिकाऱ्यांची आयुक्त साहेबांनी गंभीर दखल घेऊन या खड्ड्याच्या चौथा खड्डा पडलाय, किती भला मोठा खड्डा पडलाय बघा, त्याला जबाबदार कोण आहे? तर महानगरपालिका यांचे अधिकारी आहेत. याची सखोल चौकशी आमची व्हावी अशी आमची मागणी लोकहित.